परंतु काही गोष्टी समाजातल्या लोकांनी पण ध्यानामध्ये घेतल्या पाहिजे. माझा जरा स्वभाव फार बारीक चौकशी करायचा आहे. तू काय करतो, काय शिकलाय, कसं चाललंय. तर मी त्या माझ्या भगिनीला विचारलं की तुला ही मुलगी आणि ती दुसरी मुलगी कुठं ठेवली? ती म्हणली घरी ठेवली. कोण सांभाळतं? आई सांभाळती. म्हणलं आता हे दोन आहेत, दोन मुली असताना ती मला प्रेग्नंट दिसली. म्हणलं तिसरं दिसतंय पोटात? हो म्हणले आहे पोटात आहे. म्हणलं आता बास करा. म्हणले किती झाले? नाही म्हणले पहिले तीन मुली आणि एक मुलगा आहे ना, आता ही चौथं काय होईल माहिती नाही. आता तुम्ही मला सांगा, जर वरनं ब्रह्मदेव आला तरी देखील असं लोकसंख्या वाढीचा कार्यक्रम आपण व्यवस्थितपणे पार पाडायचं ठरवलं तर तुम्ही पण सरकारमध्ये प्रमुख झाला तर ते अशक्य गोष्ट आहे. जरा प्रत्येकाने आपापल्या स्तरावर काळजी घेतली पाहिजे. कुणी चुकत असेल, तुमच्या घरात काम करणारं कुणी असेल तर त्याला सांगितलं पाहिजे, अरे बाबा मुलगी असो मुलगा असो, दोनवर थांबायला शिका. आम्ही सगळ्यांच्या करता कायदा केला नाही, परंतु नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत इथपर्यंतचे कायदे केलेले आहेत. लोक म्हणतात आम्हाला कायदा केला आहे, खासदार आमदाराला कायदा केला नाही. आता ते आमच्या हातात नाही म्हणून ते केलं नाही, नाहीतर तिथंही दोन अपत्याच्या पुढं जर कुणाला झालं तर त्याला उभं राहता येणार नाही अशा पद्धतीचा कायदा केला असता. पण ते आम्हाला काही जमलं नाही, कारण ते आमच्या हातात नाही आहे. पुढं कधी हातात आलं तर तशा प्रकारचा विचार करू.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.